नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर रोल कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवते. एक वाटी पनीर घेतले मी, मोठे पीस होते ते असे छोटे चिरून घेतलेत बारीक करून. एक वाटी घेतले पनीर, छोटे 2 कांदे, एक टॅमॅटो घेतला आहे. त्याच्यासाठी आपल्याला मॅगी मसाला लागणार आहे, तेल लागणार आहे, तूप लागणार आहे पराठा भाजायला, चवीनुसार तिखट मीठ आणि कणिक आपल्याला घट्ट मळून घ्यायचे आहे. हे आपण गव्हाच्या कणकीपासूनच करणार आहे, मैदा वगैरे वापरणार नाही आहे, पण फक्त घट्ट मळायची अशी मी घट्ट मळून घेतली आहे. आता आपण पनीरची भाजी करून घेऊया. एक चमचा तेल घातले तव्यातमध्ये. आता कांदा घालूया. कोथिंबीर पण लागते, माझ्याकडे आता नाही आहे कोथिंबीर. कांदा थोडा परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. मग असे एक सांगायचं राहिलं, त्याला टोमॅटो केचप पण लागतं. एक चमचाभर टोमॅटो केचप घालायचा आहे, फार नाही. थोडासा कांदा परतून घ्यायचा. लहान मुलांच्या आवडीचा डब्याला वगैरे द्यायला चांगला आहे पदार्थ, हा छान लागतो. कांदा आपला झालाय, भाजलाय, फार भाजायचा नाही. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडा वेळ भाजून घेऊया. पनीर फार शिजवायचं नाही, नाहीतर चिवट होतं ते रबरासारखं. थोडासा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण भाजलाय. आता आपण पनीर घालायचं आहे. ह्याच्यात तुम्ही दुसऱ्या कोबी, फ्लावर किंवा ढोबळी मिरची अशा कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. स्वीट कॉर्नसुद्धा घातलं तरी चालतंय, छान लागतं ते स्वीट कॉर्न घातल्यावर पण. हे जास्त परतायचं नाही आपल्याला. आता ह्याच्यात आपण तिखट घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट घाला. मी एक अर्धा चमचाच घालणार आहे. चवीनुसार मीठ. केचपमध्ये मीठ असतं त्यामुळे बेतानच घाला. थोडंसं परतून घ्यायचं आता परत. आणि आता टोमॅटो केचप घालूया एक चमचाभर.
परतून घ्यायचं. ह्याच्यात मॅगी मसाला महत्त्वाचा आहे, तो गरजेचाच आहे, तो घालायचा. आता आपण ह्याच्यात मॅगी मसाला घालूया. पनीर आपलं आता सुक्कं झालंय, पाणी सुटलेलं. आता आपण ह्याच्यात मॅगी मसाला घालूया. एक छोटं पाऊच मी मॅगी मसाला घातला आहे एक वाटी पनीरसाठी एवढ्या साहित्याला. आणि आता आपलं हे तयार झाले. आता गॅस बंद करूया आणि रोलसाठी चपाती लाटून घेऊया. मी मगाशी चुकून पराठा म्हणला, पण आपल्याला चपाती करायची आहे. तर ही थंड करायला ठेवूया. आपण आता रोल करण्यासाठी चपाती लाटून घेऊया. हे बघा, एवढं घट्ट मळलेलं आहे, घट्टच मळायचं, मऊ मळायचं नाही. त्यातला छोटा गोळा आपण काढून घेऊया, एकदम कमी घ्यायचा. ह्याला आता आपण घडी करून घ्यायचं आहे. असं पूर्वी आपण कसं पंखा करायचो कागदाचा, तसं एक इकडं आणि एक इकडं अशी घडी करून घ्यायची. असं व्हायला पाहिजे. आणि हे परत आपल्याला असं दाबून परत ह्याचं असं गोल करून घ्यायचं असं. हे असं गोल करून घ्यायचं आणि आता हे परत लाटायचं आपल्याला. लागलं तर पीठ लावा, छोटंच लाटायचं, फार मोठं नाही, पातळ लाटायचं नाही.
आता आपण हे भाजून घेऊया. तवा गरम करायला ठेवलाय, तापलाय, तर हे भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर आपण तूप किंवा बटर लावायचं आहे. मी तूप लावणार आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बघा, कडक दोन्ही बाजूला असा आवाज येतोय. हे आता आपण काढून घ्यायचं आहे आणि दुसरी चपाती लाटूया. तुम्हाला जर घड्या घालायच्या मगाशी केली तसं जर जमत नसेल तर हे कटरच्या साहाय्यानं करायचं. हे पूर्ण करायचं नाही कट, एवढंच करायचं. असे कट करून घ्यायचे जवळजवळ. आता हे आपण असं गोळा करून घ्यायचं. ते जर अवघड वाटलं तर ह्या पद्धतीनं तो सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे असं आता गुंडाळून घेऊया एकसारखं. आणि आता लाटून घ्यायचं.
तर दुसरा पण आपण दुसरी पण चपाती भाजून घेऊया. ही भाजली आपली दुसरी पण चपाती. आपण आता ही थोडीशी थंड करून घेऊया आणि याचा रोल कसा करायचा ते दाखवते तुम्हाला मी. हे आता काढून ठेवते. आता आपण पनीर रोल करूया. रोल कसा करायचा बघूया. हा ऑडिबेक पेपर घेतलाय मी खाली, त्याच्यावर ही चपाती ठेवायची आपल्याला. असं चपाती ठेवून ही पनीरची जी आपण भाजी केली आहे स्टफिंग, ते असं घालायचं. याच्यावर थोडंसं केचप सोडूया. तुम्हाला आवडत नसले तर नका घालू, पण मी थोडंसं घालते थोडं, कारण आपण भाजीत पण केचप घातलेला आहे. आणि आता आपण ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल आता आपण तयार झाला आहे आपला. हे आता आपण तिरका कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपला रोल तयार झाला आहे. अशाच पद्धतीनं मी दुसरा करून घेते. हे डिशमध्ये काढते. आपला पनीर रोल खाण्यासाठी तयार आहे. हा बेक पेपरमध्ये गुंडाळला आहे रोल, म्हणजे टिफिनला नेणार, म्हणजे डब्यासाठी नेणार आहे माझा नातू शाळेत, त्याच्यासाठी मी हा कागदात म्हणजे बेक पेपरमध्ये गुंडाळून दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पनीर रोल करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.